विकास अन् सर्वसामान्यांचे हित हाच आपला अजेंडा: रविकांत तुपकर. देऊळगाव राजात विक्रमी रॅली, सभेलाही जोरदार प्रतिसाद. मी कोणत्या जाती धर्माच्या पक्षाचा उमेदवार नाही, तर मी जनसामान्यांचा उमेदवार आहे. त्यामुळे सर्वसमावेशक विकास आणि सर्वसामान्य जनतेचे हित हाच माझा स्पष्ट अजेंडा आहे, असे प्रतिपादन रविकांत तुपकर यांनी देऊळगावराजा येथील सभेत बोलताना केले. या सभेपूर्वी देऊळगावराजा शहरातून प्रचार रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत तरुण, सर्वसामान्य नागरिक, महिला तसेच वडीलधारी मंडळी प्रचंड संख्येने सहभागी झाल्याने ही रॅली लक्षवेधी ठरली. देऊळगाव राजा तालुका सीडहब झाला आहे. शेतकऱ्यांना तशा पद्धतीच्या सुविधा आणि संरक्षण देखील मिळावे यासाठी आपण प्रयत्न करू. या भागातील कारखाना आणि सूतगिरण्या सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असून कृषी मालावर प्रक्रिया करण्याचे उद्योग उभे राहावेत, अशी भूमिका रविकांत तुपकर यांनी सांगितली. कोणतीही जाती पातीचे आणि पक्षाचे नाही, अशी ग्वाही देखील तुपकर यांनी दिली आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.